कवठेमहांकाळमध्ये बंगला फोडून लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास. विद्यानगर परिसरातील बंगला फोडल्याने शहरात भीतीचे वातावरण. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर परिसरातील घरी कोणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी या संधीचा फायदा घेऊन बंगला फोडून अंदाजे दोन ते तीन तोळे सोने व चांदीचे दागिने लंपास केले आहेत. चोरीची घटना रात्रीच्या सुमारास घडलेली असून घरातील व्यक्ती परगावी गेल्याने या घटनेची नोंद अद्याप कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली नाही. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर परिसरामध्ये कचरे पाटील वस्तीलगत राजेंद्र आटपाडकर यांचे घर आहे. राजेंद्र आटपाडकर हे काल रात्री कामानिमित्त औरंगाबादला गेले आहेत. काल रात्री कवठेमहांकाळ शहरात मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू होता. या दरम्यान काल रात्री अज्ञात चोरट्यांनी घरी कोणी नसल्याचे पाहून समोरील दाराचा कडी कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश केला. अज्ञात चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून खालच्या मजल्यावरील खोलीमध्ये जाऊन कपाटाचे लॉक तोडून कपाटामध्ये असणारे दागिने लंपास केले आहेत. याबाबतची अधिक माहिती समजू शकली नाही. राजेंद्र आटपाडकर हे औरंगाबादवरून आल्यानंतर अधिक माहिती समजेल व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होईल. कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळी भेट दिलेली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.